खुशखबर खुशखबर खुशखबर. तर महिलांनो, कालपासून महिला मंडळींना पैसे येण्यास सुरुवात झालेली आहे, म्हणजे एकोणतीस ऑगस्टपासून. तर एकोणती एकोणतीस ऑगस्ट ते पाच सप्टेंबर ज्या महिलांना पैसे आणखीनही आले नाहीत त्यांना पैसे येणार आहेत, ज्यांचे फॉर्म अप्रूव्ह झालेले आहेत. तर आता कोणत्या कोणत्या महिलांना पैसे भेटणार आहेत? तर जे एक ऑगस्टच्या नंतर ज्यांनी फॉर्म भरले आहेत आणि त्यांचे फॉर्म जे सव्वीस ऑगस्टच्या अगोदर म्हणजे अप्रूव्ह झालेले आहेत आणि त्यांची सव्वीस ऑगस्टच्या अगोदर डी बी टी पण इनेबल झालेली आहे आणि Aadhar seeding पण आहे, अशाच महिलांना एकोणतीस तारखेपासून पैसे मिळायला सुरुवात झालेली आहे. ज्यांचं डी बी टी आण अजूनपर्यंत पण ज्यांना इनेबल केलं नाही त्यांनी काय करायचं आहे, बँकेत जाऊन आपलं D B T account enable करायचं आहे आणि बँकेला आपलं आधार कार्ड लिंक आहे का नाही ते पण चेक करायचं आहे. खूप साऱ्या महिलांचं अकाउंट एकदम जुनं आहे, त्यांनी जुन अकाउंटमध्ये पैसे वगैरे टाकले नाही आणि अकाउंट पण चालू केलेलं नाही. ज्या महिलांनी डी बी टी इनेबल केलेलं नसेल तर मी एक समोर समोरच्या पार्टमध्ये व्हिडिओ घेऊन येणार आहे की मोबाईलवरून डी बी टी इनेबल कशी करायची ते तुम्हाला सविस्तर व्हिडिओ दाखवणार आहे. आणि ज्या महिलाचा अजून पण फॉर्म अप्रूव्ह झाला नसेल आणि त्याचं डी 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 बी टी पण इनेबल केलेलं नसेल तर त्या महिलांना तिसऱ्या टप्प्यामध्ये पैसे मिळणार आहेत मित्रांनो. आणि ज्या महिलांनी आणखीन फॉर्म आप भरलेच नाहीत अशा महिलांना तिसऱ्या टप्प्यामध्ये पैसे मिळणार आहेत. म्हणजे पहिला टप्पा झालेला एकतीस ऑगस्टच्या अगोदर ज्यांनी फॉर्म भरलेले होते त्यांना चौदा ते पंधरा ऑगस्टच्या अगोदर सर्वांना पैसे मिळालेले आहेत. आणि ज्यांचे फॉर्म दुसऱ्या टप्प्यामध्ये आलेले आहेत त्यांना एकोणतीस ऑगस्ट ते पाच सप्टेंबर या दरम्यान पैसे मिळणार आहेत. आणि ज्यांनी फॉर्म आणखीन भरले नाहीत त्यांनी फॉर्म लवकरात लवकर भरून घ्या. जर तुमचे फॉर्म जर आज भरला तुमचा आणि आजच जर मंजूर आज किंवा उद्या मंजूर झाला तर पाच सप्टेंबरपर्यंत तुम्हाला पैसे मिळू शकतात. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला व्हिडिओ पुढच्या व्हिडिओमध्ये, धन्यवाद.